नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
पक्षाची वरचीच भूमिका मी आता माझ्या भाषणामध्ये मांडलेली आहे की पक्षाचं जे काय म्हणणं आहे की 3 महिने आम्हाला पुन्हा पदनियुक्ती करायची नाही किंवा इलेक्शन लढायचं नाही, असं स्वराज्य पक्षाची भूमिका आहे. परंतु छत्रपती संभाजीराजेंचं माझं बोलणं चालू आहे, त्यांचा संपर्क साधण्याचा मी प्रयत्न करत आहे, त्यांच्या आदेशाची मी वाट बघत आहे. पण त्या आदेशानंतर जर आदेश लवकर जर आला नाही, त्यांच्या आदेशांची वाट पाहत असताना परंतु आम्हाला संघटन टिकवण्यासाठी आणि इतर आमच्या जवळच्या माणसांना न्याय देण्यासाठी महानगरपालिका लढणे गरजेचं आहे.
स्वराज्य पक्षाचे माजी मुंबई जिल्हा अध्यक्ष उमेश जुनघरे यांच्या समर्थनार्थ एक मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये येणारे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही ताकदीवर लढवली जाणार.
त्यासाठी एखादी भूमिका जर घ्यावी लागली तर आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही ती नक्कीच घेऊ.
घणसोली येथे स्वराज्य पक्षाचे माजी जिल्हा प्रमुख यांच्या समर्थनार्थ नवी मुंबईतील कार्यकर्त्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. स्वराज्य पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष यांनी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर उमेश जुनघरे यांची भूमिका काय याची सर्वांना उत्सुकता होती. मेळाव्यात उमेश जुनघरे यांनी आपण छत्रपतीच्या विचारांचे पाईक आहोत आणि आपली निष्ठा ही छत्रपतींच्या चरणाशी आहे.
जुनघरे लढतात फक्त आणि फक्त जनहितासाठी. मित्रांनो, गेली कित्येक वर्ष सातत्याने ज्या युवकाने प्रत्येकाच्या गळ्यामध्ये अक्षरशः एक वेगळं ताईत बांधलंय, प्रत्येकाच्या मनामध्ये आपली हक्काची जागा बनवले आणि सदैव आणि सदैव समाजकारण हीच ईश्वर सेवा हा पण आपल्या हातामध्ये घेतलाय. आपल्या वडिलांनी आपल्या खांद्यांवरती पेरलेले संस्कार समाजसेवेचे आणि त्या समाजसेवेला आता धन्यवाद, thank you. तर चला, इथं आपल्या बरोबर आलेले आहेत, आपल्याशी ते बोलणार आहेत, त्यामुळे मी प्लीज सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी शिस्तीने त्यांना ऐकायचंय. तर यानंतर मी विनंती करेन तुकारामजी धनावडे साहेबांना की आपण यायचंय.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करून सन्माननीय व्यासपीठ आणि इथे जमलेले सर्व बंधूंनो आणि बहिणींनो, सर्वप्रथम हा कार्यकर्ता मेळावा म्हणजे काय, तर प्रत्येक विभागामध्ये आज इथे बसलेल्या व्यासपीठामध्ये बरेच जण बोललेत, हे वक्ते जरी नसतील पण मनापासून बोललेत आणि त्यांच्या विभागामध्ये ते जे प्रामाणिकपणे कार्य करतात आणि त्या कार्यामध्ये माझ्यावर सहकार्य आहेत ते करते येते. त्या विभागामध्ये जे प्रामाणिक कार्य करतात ना ते हे करते म्हणून ह्या कार्यकर्ता मेळावा आहे. हा माझा कार्यकर्ता मेळावा नसून या सगळ्यांचा मेळावा आहे.
गेल्या 17-18 वर्षापासून समाजकारण राजकारण करत असताना स्वराज्य पक्षाची छत्रपती शिवाजी संभाजी महाराजांच्या नेतृत्वात 3 वर्ष मी काम केलं, जनतेची सेवा केली, वेळप्रसंगी केसेस पण अंगावर घेतल्या आणि स्वराज्याची जी काय ताकद आहे गेल्या विधानसभेमध्ये आपण सर्वांनी दाखवूनच दिली आहे, त्यात काय वेगळं सांगायची काय गरज नाही. बऱ्याच काळामध्ये ह्या 1-2 महिन्यामध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या. अचानक आमची नवी मुंबई पदनियुक्ती रद्द करण्यात आली स्वराज्याची. बऱ्याच गोष्टी घडल्या, त्याबद्दल काय मी बोलत नाहीये. बरेच जणांचे फोन आले की आपली भूमिका काय, उमेश जुनघरे आपली भूमिका काय. मी बरेच दिवस शांत होतो, बरेच दिवस कुणाशी काय संपर्क साधला नाही. मी आज ठिकाणी व्यक्त होत आहे की स्वराज्य ची वाटचाल आणि त्याच्या पुढचा हा प्रवास आणि इथून चालणारा पुढचा प्रवास हा सगळ्यांना कळणे आणि सगळ्यांच्या साक्षीने होणे गरजेचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांचं माझं बोलणं झालं काही दिवसापूर्वी. छत्रपती संभाजीराजे मला बोलले, उमेश पुन्हा संघटन उभं करायचं आहे. मी राजे म्हणलं संघटन जागेवर आहे, तुम्ही आदेश द्या, पुन्हा नवी मुंबईमध्ये झंझावात तयार करू स्वराज्याची. राजे म्हणले काही हरकत नाही, तू सांग मी येतो. अचानक काही 3 दिवसानंतर मला आमचे स्वराज्याचे सरचिटणीस धनंजय जाधव यांचा फोन येतो आणि मला सांगतात की पुढील 3 महिने कोणतेही पदभार दिला जाणार नाही, कोणतंही इलेक्शन लढलं जाणार नाही. अरे बोललो हे अचानक काय? राजेंशी तर माझं बोलणं झालं, याचा अर्थ काय, स्वराज्य वाढवायचंय का नाही? अनेक प्रश्न मनात निर्माण झाले. आणि ह्या सगळ्या गोष्टी होताना कार्यकर्त्यांना उत्तर काय द्यायचं? संघटन तर टिकलं पाहिजे, संघटन तर राहिलं पाहिजे, संघटन वाढलं पण पाहिजे. मी नेहमी पद आणि पक्षापेक्षा सर्वसामान्य जनता आणि माझ्यावर प्रेम करणारी आणि माझ्यावर नेहमी उभे राहणारी ह्यांचा विचार केला, सर्वसामान्य जनतेचा विचार केला. प्रामाणिक काम करत असताना अनेक घटना घडल्या. बऱ्याच जणांचा विचार आहे की मी आज काय बोलणार. प्रत्येकाने मनोगत व्यक्त केलं, प्रत्येकाने उमेश जुनघरेच्या पाठीशी म्हणून उभं राहिलं, पण शेवटी एक माजी जिल्हाध्यक्ष म्हणून माझी काहीतरी भूमिका मी मांडणे गरजेचं आहे असं सगळ्यांचं म्हणणं होतं. आमचे सरचिटणीस सांगतात की पुढील 3 महिने काहीच करायचं नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात राजे ना मोहिमा द्यायच्यात मावळ्यांना आणि मावळे म्हणायचं, राजे मला द्या, राजे मला द्या, राजे मला द्या. आणि आमच्या इथंच वरचे सरचिटणीस फोन करतात आणि सांगतात 3 महिने काम करायचं नाही, कोणतीही महानगरपालिकाचे इलेक्शन लढायचं नाही. आणि ते त्यांच्या प्रभागामध्ये जोरात तयारी चालू आहे. याचा अर्थ काय? छत्रपती संभाजीराजे हे आमचे दैवत आहेत. छत्रपती संभाजीराजे आजही मी त्यांच्या आदेशाची वाट बघतोय, त्यांना संपर्क साधण्याचा मी प्रयत्न करतोय. पण शेवटी हे संघटन कुठेतरी टिकलं पाहिजे, सर्वसामान्य जनतेची कामं झाली पाहिजेत, त्यांची सेवा झाली पाहिजे. आणि आज या ठिकाणी माझ्यावर विश्वास ठेवून हे सगळे जमलेले आहेत. संघटन टिकताना काही चुकीच्या गोष्टी इथे सांगितल्या, पण माझ्यावर विश्वास करणारे कार्यकर्ते आज तुम्ही बघितलं असेल ना, तर नवी मुंबईतील सर्व पदाधिकारी म्हणजे दिघ्यापासून ते नेरूळपर्यंत, बेलापूरपर्यंत सर्व संघटक सर्व माझ्यावर इथे उपस्थित आहेत. आज तुम्ही व्यासपीठ बघितलं असेल ना, हे व्यासपीठ कुठल्याही पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता इथे उभा नाहीये. हे सर्वसामान्य घरातील आणि तळागाळातून उभे राहिलेले, जसे छत्रपती संभाजी महाराजांचं म्हणणं होतं ना, की सर्वसामान्य घरातील कुठली प्रस्थापितांना न घेता सर्वसामान्य घरातील लोकांना न्याय द्यावा, त्यांना नेता बनावं, त्यांना व्यासपीठ द्यावं. हे व्यासपीठ पण तेच आहे. आज तुम्ही बघत असाल, हे सगळे वक्ते होतेत ना, हे सर्वसामान्य घरातले आहेत.
नवी मुंबईचा बुलंद आवाज, नवी मुंबईचा बुलंद आवाज, उमेश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उमेश भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. मी आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा विचाराचा आणि त्यांच्या आदेशाचा वाट बघत आहे. परंतु संघटन टिकण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने नवी मुंबईतील जनतेसाठी, जनतेची सेवा करण्यासाठी येणाऱ्या निवडणुका ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या नवी मुंबईमध्ये जे कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी आहेत, ज्यांनी इच्छा आहे, त्यांनाही ताकद देणे ही माझं कर्तव्य बनतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने जर आपण एकत्र आलो तर इथून पुढेही त्याच ताकदीने, त्या शक्तीने आपल्या माणसाला मोठं करण्याचं कर्तव्य आपलं आहे. आज तुम्ही माझ्या विश्वासाने सगळे इथे आलात. मी या ठिकाणी गवाही देतो, मी या ठिकाणी गवाही देतो की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर कुठलं इलेक्शन लढण्यासाठी कुठली भूमिका जर घ्यायची म्हणली किंवा आता काही जणांनी घेतली असेल, पण काही भूमिका जर घ्यायची म्हणली तर सगळ्यांना विश्वासात घेऊन घेतली जाईल. येणारा काळ, येणारी महानगरपालिका आपल्याला ताकदीने लढायची आहे. आपल्या ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या परिसरात आपली जी माणसं आहेत, ज्या ज्या ठिकाणी आपली कार्यकर्ते आहेत, त्यांना ताकद देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि एक लक्षात ठेवा, आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत.
आपण लढणारे आहोत, पळणारे नाही. आपण ताकदीने आणि शक्तीने पुढे जाऊ. आणि आज या ठिकाणी तुम्ही काय झाले माहिती का, बऱ्याच दिवसातून मी पण बोलतोय, बरेच प्रश्न मनात आहेत, बरेच विचार मनात आहेत. कारण मी एकटा न बोलता माझ्याबरोबर असलेलं संघटन माझ्या पाठीशी आहे, त्यांच्याबद्दल मला बोलायचं आहे. मला असं वाटतं की आमचे स्वराज्याचे बरेच लोक अजून तिथे लाईव्ह पुण्यामध्ये बघत आहेत किंवा इतर ठिकाणी पण बघत आहेत. मी आमच्या सहकाऱ्यांना मी एवढंच सांगतोय, जे काही घडलंय इथून पाठी, जे घडलंय ते पुसून इथून पुढे अशाच ताकदीने जनतेची सेवा इथून पुढे अशीच चालू ठेवू. आणि आजपर्यंत तुम्ही जो माझ्यावर विश्वास टाकवलाय, मी ठामपणे तुम्हाला या गोष्टी इथे सांगतो की मी पूर्ण ताकदीने, आपल्याला कुणाचीही गरज नाहीये. इथं उमेश जुनघरे ना ठाम तुझ्या पाठीशी उभा आहे. आणि काम करण्यासाठी कुठल्या पदाची, कुठल्या पक्षाची गरज नसते. मनामध्ये विश्वास असेल आणि तुमच्यासारखी जर जनता आपल्या पाठीशी असेल ना, तर सगळ्या गोष्टी साध्य होतात. आणि ह्या गेल्या 2-3 वर्षामध्ये आम्ही दाखवलेलं आहे. तुम्ही या मोठ्या संख्येने, मोठ्या ताकदीने आम्हाला पाठबळ देण्यासाठी इथे जमलात. अशीच ताकद इथून पुढेची भूमिका आम्ही ठरवू. महानगरपालिकेच्या माध्यमातून राजेंच्या आदेशाची वाट बघतोय, पण महानगरपालिकेच्या माध्यमातून एखादी जर भूमिका घ्यायची असेल तर सगळ्यांना विश्वासात घेऊन घेतली जाईल, सगळ्यांना विचारात घेऊन घेतली जाईल आणि इथून पुढची जी भूमिका असेल ती आपल्याला लवकरात लवकर सांगितले जातील. कारण महानगरपालिका येऊन ठेपलेलं आहे. 3 वर्ष काम करत असताना, 3 वर्ष काम करत असताना बरेच संघटक आपले बरेच संघ त्यांना उभं राहण्याची इच्छा आहे, इतर लोकांना मदत करण्याची इच्छा आहे. मी सगळ्यांना आश्वासित करतो, उमेश जुनघरे तुमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. पक्ष असो अगर नसो, आपली ताकद ही नवी मुंबईमध्ये वेगळी आहे आणि ती आम्ही वेळोवेळ आपण साध्य केलेली आहे आणि इथून पुढेही आपण दाखवू. तुमच्या साक्षीने मी ठामपणे उभा राहीन. आणि या ठिकाणी कमी वेळात, मला वाटतं 2 दिवसात आपण हा मेळावा भरवला आहे. कमी वेळात एवढ्या ताकदीने, एवढ्या मोठ्या संख्येने आपण इथं उपस्थित राहिलात. माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहण्यासाठी, आमच्या सगळ्यांचे ठामपणे उभं राहण्यासाठी तुम्ही इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. इथून पुढे मी तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो, एक वचन देतो की तुमची कुठलीही गरज असेल, 25/7, 24/7 कधीही तुम्ही आवाज द्या. हा उमेश जुनघरे आणि आमचं संघटन, माझे सर्व सहकारी तुमच्या कामासाठी कटिबद्ध असेल आणि तुमच्यावर असेच तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असाच आमच्यावर राहून द्या, अशी मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी माझ्या भाषणामध्ये सांगितले की आता या स्वराज्याच्या वाटचालीमध्ये काही गोष्टी घडल्या.
त्या घटना घडल्या, पण इथून पुढे आमचं संघटन टिकण्यासाठी, आमचे सहकारी, येणारी महानगरपालिका जनतेची सेवा करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिका आमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. मी आमच्या छत्रपती संभाजीराजेंचा आदेशाची वाट बघत आहे, परंतु येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये जर एखादा डिसिजन घेण्याची वेळ जर आली तर सगळ्यांना विश्वासात घेऊन ते डिसिजन घेतलं जाईल. पण ही येणारी महानगरपालिका ही आमच्या सर्व कार्यकर्त्याच्या माध्यमातून लढणे हे नक्की आहे. पक्षाची वरचीच भूमिका मी आता माझ्या भाषणामध्ये मांडलेली आहे की पक्षाचं जे काय म्हणणं आहे की 3 महिने आम्हाला पुन्हा पदनियुक्ती करायची नाही किंवा इलेक्शन लढायचं नाही, असं स्वराज्य पक्षाची भूमिका आहे. परंतु छत्रपती संभाजीराजेंचं माझं बोलणं चालू आहे, त्यांचा संपर्क साधण्याचा मी प्रयत्न करत आहे, त्यांच्या आदेशाची मी वाट बघत आहे. पण त्या आदेशानंतर जर आदेश लवकर जर आला नाही, त्यांच्या आदेशांची वाट पाहत असताना, परंतु आम्हाला संघटन टिकवण्यासाठी आणि इतर आमच्या जवळच्या माणसांना न्याय देण्यासाठी महानगरपालिका लढणे गरजेचं आहे. त्यासाठी एखादी भूमिका जर घ्यावी लागली तर आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन आम्ही ती नक्कीच घेऊ. आता ही वेळ वेळ आल्यानंतरच आम्ही सांगू शकतो, कारण सध्या हा जो कार्यकर्ता जो मेळावा होता ते आमच्यावर सगळं शक्ती आहे, आमच्यावर नवी मुंबईतली सगळं संघटना आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून जे आमच्या समोर येतील त्याबद्दल आम्ही विचार करू. आमचे कार्यकर्ते असतील, आमचे सगळे मित्रमंडळी असतील किंवा सगळे जनता आमच्या बरोबर जी आहे त्यांना विचारात घेऊ, त्यांना विश्वासात घेऊ, त्यानंतर आम्ही आमची भूमिका मांडू. असं सध्या तर मला आदेश आलेला आहे, पण छत्रपती संभाजी राजेंचा मला माझी त्यांच्याशी मी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतरच ही भूमिका मी स्पष्ट करू शकतो. नक्कीच मी आता भाषणामध्ये पण बोललो की माझ्यासाठी पद, पक्ष, पैसा महत्वाचा नसून सर्वसामान्य जनतेची सेवा करणे आणि माझ्यावर विश्वास ठेवून ठामपणे माझ्यावर उभा राहणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी काही नाहीये. ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे. प्रत्येकाला प्रत्येकाची भूमिका मांडण्याचा हक्क आहे, अधिकार आहे. त्यांनी तो मांडलेला आहे. माझा जो अधिकार आहे, माझी भूमिका आहे, ती मी मांडत आहे. हा, नक्कीच करतील ना. आज तुमच्या माध्यमातून, तुमच्या प्रसार माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांपर्यंत मेसेज गेलेला आहे आणि ऑलरेडी मीही मेसेज दिलेला आहे. माझा संपर्क साधण्याचा प्रयत्न चालू आहे. नक्कीच त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि काही ना काहीतरी ते आदेश आम्हाला देतील.